तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
माथेरानमधील मुख्य रस्ते खड्डेमय झाले असून विविध ठिकाणी लावण्यात आलेले क्ले पेवर ब्लॉक पावसाने वाहून गेल्याने रस्त्यांची गटारं झाली आहेत. धूळविरहित रस्त्याला एकमेव पर्याय उपलब्ध व्हावा यासाठी स्थानिकांच्या मागणीनुसार संनियंत्रण समितीने रस्त्यावर क्ले पेवर ब्लॉक बसवण्यास परवानगी दिल्याने इथे धुळीचे प्रमाण काही अंशी का होईना कमी झाले आहे. तर नेहमीच विकासाला विरोध करणाऱ्या राजकीय वरदहस्त असलेल्या मंडळींना मुळातच हे क्ले पेवर ब्लॉकचे रस्ते नकोसे वाटतात. एकीकडे याच क्ले पेवर ब्लॉकच्या रस्त्यांचा वापरसुद्धा करायचा आणि विरोधी भूमिका पण घ्यायची, अशा परिस्थितीत गावाचा विकास खुंटत चालला आहे. काही ठिकाणी जुन्या क्ले पेवर ब्लॉकच्या रस्त्यांची अक्षरशः चालन झाली आहे. त्यामुळे प्रवास करताना पर्यटकांना, नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. नवीन ब्लॉक लावण्यास सध्या तरी कोर्टाने बंदी घातली आहे. त्यामुळे जुने ब्लॉक लावून रस्ते पूर्ववत करावेत. नगर परिषदेच्या माध्यमातून लवकरच ही रस्त्यांची महत्त्वपूर्ण अत्यावश्यक सुविधा पूर्णत्वास न्यावी, जेणेकरून याचा पर्यटनावर विपरीत परिणाम होणार नाही, अशी मागणी स्थानिक तसेच व्यापारी वर्गातून केली जात आहे. हुतात्माभाई कोतवाल नावाने नगर परिषदेने शॉपिंग मार्केट बनवले. स्टेशन परिसरात गजबजलेल्या परिसरात हे मार्केट असून नगर परिषदेने प्रथम याच रस्त्याला क्ले पेवर ब्लॉकचा पायलट प्रोजेक्ट बनवला होता. पण आज त्या रोडची अतिशय खराब परिस्थिती झाली आहे. या रस्त्यावरूनच महत्त्वाच्या भागात जाण्यासाठी सततची रहदारी सुरू असते, पण नगर परिषद याकडे दुर्लक्ष करत आहे. कित्येक पर्यटक अपघात होऊन जखमी झाले आहेत, तरीही हा रस्ता अनेक महिन्यांपासून दुरुस्त केला जात नाही. या रस्त्याला ज्या हुतात्म्याचे नाव दिले आहे त्याच्या नावाची तरी कदर करून हा रस्ता दुरुस्त करण्याची तसदी घ्यावी, अशी प्रतिक्रिया माजी नगरसेवक प्रदीप घावरे यांनी दिली. दरम्यान माथेरान नगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते शिवाजी शिंदे यांनी बोलताना माथेरान नगरपालिकेतील अधिकारी वर्गात कामासंदर्भात प्रचंड नकारात्मकता आहे. आपल्या नोकरीला जराही धक्का लागला पाहिजे नाही. नवीन ब्लॉकला लावायला स्टे असताना वारंवार तोच दाखला देऊन लोकांना फसवून स्वतः मात्र अलिप्त राहतात. तर माथेरानचे व्यापारी वैभव पवार यांनी या विषयावर नगर परिषदेच्या कार्यालयात लेखी निवेदने दिलेली असून आम्ही खूप वेळा सोशल मीडियावर मेसेज करून सुद्धा कोणी अधिकारी इकडे डोकावून पाहत सुद्धा नाही. या रोडवर मुख्य शॉपिंग सेंटर तसेच काही महत्त्वाची हॉटेल्स आहेत. याच रोडवरून रहदारी मोठ्या प्रमाणावर होत असते. अनेक पर्यटक या रस्त्याबाबत विचारणा करतात की हा रस्ता एवढा खराब कसा, इथले प्रशासन काही लक्ष देते की नाही, अशा भावना व्यक्त केल्या.
मुकुंद रांजणेसह शीतल मोरे, Metro News, Matheran.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.